Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, I love Umbarshet zero eight YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो मी वर्गमित्राला भेटायला चाललो आहे आणि भेटणार आहे तो आज. तर चाललो आणि मी पण निघालो आहे, आता थोड्या वेळाने निघेल मी पण. तर मित्रांनो, मी निघालो आता, चालू आहे स्टेशन. तर आलो आता स्टेशनवर भेटू. तर मित्रांनो, मी वाशी हायवेला उतरून आलो इकडे चालत. ही बस वडाला होती, त्यामुळे इथं चालत आलो. तर आता मी स्टेशनला पोहोचेल. तर स्टेशनला चालू आहे आणि मित्रसुद्धा आला आहे स्टेशनला, जे जी टी बी. तर आपल्याला जे टी बीला भेटणार आहे आणि तिकीटसुद्धा काढायचे आहे. तर आता डायरेक्ट आपण जे टी बीला भेटूया. तर मी जे टी बीला आलो, तर आता तो भेटेल. तर निखिल भेटलेला आहे. तर आता चा तर आता नाश्ता करतोय आणि नाश्ता घेत आहे ओमी पाव. तर नाश्ता करतोय आता. तर निखिलसुद्धा भेटला आणि ट्रेनला सुद्धा गर्दी खूप होती.
अच्छा.
तर नाश्ता वगैरे खाऊ ओमी पाव. शाळेच्या इथं जवळ आलो, तुम्हाला शाळा सुद्धा दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी आता शाळेजवळ आलो नाश्ता करून. तर ही पहिले आमची शाळा, इकडे शिकलो मी चौथीपासून. इकडे खूप भारी दिवस होते मित्रांनो. आता पूर्ण बदललेला आहे, पहिले जुने अलग होते, पूर्ण कलर वगैरे आता मारलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही शाळेत असताना खूप मजा वगैरे केलात आणि हा आमचा वर्ग दहावीचा आणि वर पाठवत नाही आहे. तर आता इथंच इथनंच बघतोय मी. खूप मजा केली आणि खाली तर गार्डन आहे. दुसरा पहिल्यांदा मला फक्त पहिला आणि दुसरा वर खूप. आणि शाळेत असताना इथे पूर्ण गर्दी असायची पूर्ण. आणि तर शाळा खूप बदलल्या, म्हणजे पहिले होती तशी नाही, म्हणजे अलग झाली आहे आणि कलर वगैरे मस्त झाला आहे, दिलेला आहे. आणि वर पाठवत नाही त्यामुळे, नाही तर वर जाऊन दाखवलं असतं. आणि खूप मजा केली आम्ही दहावीला असताना, खूप मजा आहे. सर लोक पण चांगले होते. तो दिवस आता गेले दहावीचे, शाळेचे पूर्ण दिवस गेला आता. आता चाललो आहे मी स्टेशनला, तीन सर्कलला. आता जाणार मरीन लाईन. आता मरीन लाईनचा जा बघू आता तिकडे काय मजा वगैरे. तर मी आता तीन सर्कलला आलो आहे. आता तिकीटसुद्धा काढायचं आहे मरीन लाईनचे. आता जाणार चर्चगेटला.
आणि हा साय आहे. तर आता चर्चगेटला चाललो आणि माहीमला ट्रेन पकडतो. माहीम स्टेशन.
Churchgate.
तर आता चर्चगेटला पोहोचणार.
Alight carefully in queue.
तर Churchgate station आता येईल. तर चर्चगेट स्टेशनला आलोय. चर्चगेट स्टेशन पूर्ण आता ट्रेन खाली झाली पूर्ण. Last stop Churchgate. तर आता मरीन लाईन्सला जाऊ आता इथनं पुढे चालू. तर आता आलोय मरीन लाईन्सला. मरीन लाईन्स
तुझ्या बसायचं.
मरीन लाईन्सला बसलो आता आम्ही. टाइमपास आता करू थोडा वेळ, बघू आता किती वेळ थांबू. आणि नाईटच्या वेळी मस्त वाटतं, रात्रीच्या वेळी शांतता अजून वाटते. तर इकडे आता मस्त वाटतंय. कितीला? तसं तसं ऊन वाढेल तसं तसं कंटाळा येईल इकडे. आता थोडा आबरा ना, म्हणजे ऊन आहे थोडा, जास्त ऊन नाही लागत, जास्त लागतं अजून हे कंटाळा येईल इकडे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि आपण पुन्हा गरम होईल. तर आता आम्ही निघालो, आता चालू आता कंटाळा आता इकडे पण. बघू आता दुसरीकडे कुठं जाऊ ते. तर तुम्ही आलोय इकडे. आता बघतो जागा कुठे आहे. बघायला जागा पूर्ण माणसं बसल्यात. तर मित्रांनो इथं आम्हाला जागा भेटली ना बसायला, चालू आता आम्ही. पूर्ण असे बनवले आहेत ना बसण्यासाठी, तिथं फुल जागा आहे. त्यांना आता चाललो आम्ही.
तर आता चालू घरी चालू मी पण. तर स्टेशनला आलो आता. तर आता चालू आता निघालो मी पण. आणि आता पूर्ण ट्रेन खाली असणार, आता दुपार आहे त्यामुळे खाली असणार. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन. निखिल तर चाललंय आता, तो उतरताय आणि कुर्ला आलाय, त्याला पुढं घेऊन आलो मी आणि उतरता आता.
कोई बात उससे करके मतलब नहीं ना उसके हाथ में.
तर मित्रांनो मी घरी चाललो आता आणि आलो तर मित्र गेला घरी, म्हणजे उतरला कुर्ल्याला उतरला, त्याला जे टी पीला उतरायचा होता पण त्याला कुर्ल्यापर्यंत घेऊन आलो आणि आता घरी चाललो आहे. आता बघतो बसने चाललो आता मी, हायवेला भेटेल बस हायवेला. तर आता मी घरी चाललो आहे, तर आता घरी पोहोचेन. चालू आहे आता मी पण थकलो.
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर.
तर मित्रांनो मी घरी आलो आणि फ्रेश झालो आणि आवडलं असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.
तर आपण पुढच्या व्लॉगला भेटूया.